आणि आता आपल्या चर्चेकडे वळूया. भूराजकीय गणितांमध्ये आपल्या शेजाऱ्यांना फार महत्त्व असतं. नुकतंच भारताने आपल्या एका शेजाऱ्याला म्हणजेच पाकिस्तानला जागा दाखवली आहे. ऑपरेशन सिंदूरद्वारे अवघ्या दोन दिवसात पाकिस्तान गुडघ्यावर आला. पण आपलाच आणखीन एक शेजारी आणि पाकचा अगदी सख्खा मित्र चीनला ते बहुधा सहन झालं नसावं, कारण भारत पाक तणाव शमत असताना चीननं कुरापत काढायला सुरुवात केली आहे. चीनकडून अरुणाचल प्रदेशातल्या काही भागांची नावं बदलण्याचा प्रयत्न सुरू आहे. मात्र भारताने यावरनं चीनला कठोर शब्दात फटकारलंय. नावं बदलली तरी वास्तव बदलणार नाही असं परराष्ट्र मंत्रालयाने म्हटलंय आणि चीनचे हे प्रयत्न निष्फळ असल्याचं सांगितलंय. एकीकडे चीनला फटकारून भारत शांत बसलेला नाहीये, तर चीनच्या दोन प्रॉपगँडिस्टिक चॅनल्स ग्लोबल टाइम्स आणि शिन्हुआ यांच्यावरती, यांच्या अधिकृत एक्स अकाउंटवरती त्यांनी बंदी घातली आहे. सोबत ग्लोबल टाइम्स हे तर चीनी सरकारचं मुखपत्र असल्यासारखंच आहे. थोडक्यात भारताने आता पाकिस्तानसोबत चीनचा हिशोबही चुकता करण्याचा आपला मनसुबा दाखवून दिलाय. दुसरीकडे अमेरिकेसोबतचे प्रश्न सुटल्यानंतर चीनची कुरापत दिसून आली, त्यामुळे जागतिक पटलावर या सगळ्याचा अर्थ कसा घ्यायचा? पाकिस्तान्यांसारखं चीन हे इझी टार्गेट नाहीये, मग चीनला कसं हाताळायचं? सीमा भागातली त्यांची आगळी कशी थांबवायची? हेच सगळे प्रश्न या घडीला चर्चेला जाणं गरजेचं आहे. आणि या चर्चेत आपल्यासोबत सहभागी होत आहेत आंतरराष्ट्रीय संबंधांचे अभ्यासक अविनाश गोडबोले सर, सामरिक शास्त्राचे अभ्यासक डॉक्टर विजय खरे आपल्यासोबत आहेत आणि निवृत्त लष्करी अधिकारी लेफ्टनंट कर्नल सतीश ढगे आपल्यासोबत आहेत. मी सुरुवातीला गोडबोले सरांकडे जाईन. गोडबोले सर, पाकिस्तानच्या चष्म्यामधनं चीनला बघणं हे भारतासाठी कधीही धोकादायक आहे. म्हणजे पाकला धडा शिकवला तसा चीनला धडा शिकवा वगैरे असं होत नसतं. आत्ता या क्षणाला चीनची आगळीक जी सुरू आहे त्याचं टायमिंग याच्याकडे कसं बघायचं?
अ, आज जी चीनने गोष्ट केली की तिसऱ्यांदा त्यांनी अरुणाचल प्रदेशमधल्या जागांना चीनी नावं देण्यात आली, ते ट्रॅडिशनल चायनीज नेम्स असं म्हणतायत.
हम्म
पहिल्यांदा ते दोन हजार सतरामध्ये असं काम केलं होतं आणि त्याच्यानंतर दोन हजार वीस मध्ये पहिल्यांदा त्यांनी तिथल्या भूभाग म्हणजे नद्या आणि दर्या आणि टेकड्या यांची नावं जाहीर केली. त्याच्यानंतर जिल्हे आणि धार्मिक स्थळं यांची नावं जाहीर केली आणि आता त्यांनी काही काही जी पारंपरिक तिबेटन नावं आहेत त्यांचा अपभ्रंश करत चायनीज नावं सहा ते सात ठिकाणाची आणली, ज्याच्यात शहरांचा पण सहभाग आहे.
हम्म
तर अरुणाचल प्रदेशमध्ये जी मॅकमोहन लाईन आहे त्याला चीन मानत नाही आणि ऐतिहासिकदृष्ट्या चीनवरती अन्याय झाला असं चीनचं म्हणणं आहे आणि त्यातला एक अन्याय म्हणजे मॅकमोहन लाईन असं होतं आणि त्याच्या बाबतीत आणि ते अरुणाचलचा उल्लेख साऊथ तिबेट असं करतात, दक्षिण तिबेट असं करतात आणि दक्षिण तिबेट तिबेटच्या मुख्य भागात सहभागी झाला पाहिजे असा त्यांचा कांगाव असतो.
हम्म
हे त्याचं एक बॅकग्राऊंड आहे.
हम्म हम्म
त्याचं मुख्य कारण म्हणजे तवांगमध्ये जी मोनॅस्ट्री आहे त्या तवांगच्या मोनॅस्ट्रीमध्ये पहिल्या पाच मधले एक दलाई लामांचा जन्म आणि त्यांचं बालपण होतं, ते तिथेच बेस्ड पण होते काही वर्ष.
हम्म.
तर त्या तवांग जिल्ह्यावरती आणि त्या तवांग शहरावरती क्लेम करण्यासाठी म्हणून त्यांनी ही हलचल हालचाल त्यांची असते.
हम्म.
म्हणजे माझ्या मते अरुणाचलवरचा क्लेम हा त्यांचा तवांग केंद्रित आहे आणि तवांग केंद्रित क्लेम हा तिथल्या तिबेटमधल्या बुद्धिस्ट जनतेच्या मनात चीनी राजकीय राजकारणाविषयी आकर्षण आणि आपुलकी निर्माण करण्यासाठी आहे. हे त्याचं एकूणच बॅकग्राऊंड आहे आणि त्या दृष्टीने चीन या गोष्टी करत राहतं नेहमीच.
ढगे सर, मिलिटरी पर्स्पेक्टिव्हने या सगळ्याकडे कसं बघायचं?
पाकिस्तान म्हणजे तुम्ही सुरुवातीला जसं इंट्रोडक्शन मध्ये सांगितलं की भारत पाकिस्तान कुठल्याच अँगलनं जो आहे पाकिस्तान आपल्या समोर उभा राहू शकत नाही, हे सत्य आहे. पण चायनाच्या बाबतीत आपल्याला तसं म्हणता येणार नाही.
हम्म.
माझ्या एका पुस्तकामध्ये the China challenge नावाचा एक टॉपिक आहे, त्याचं पहिलं सेंटेन्स जे ते खूप महत्वाचं आहे.
हम्म.
त्यातले तीन कीवर्ड मी सांगतो की चायना सोबतचे आपले जे संबंध आहेत ते तीन सी शी संबंधित आहेत.
हम्म.
ते तीन सी कुठले? एक आहे कन्फ्लिक्ट, कन्फ्रंटेशन आणि कॉपरेशन. म्हणजे कॉपरेशन, कॉम्पिटिशन आणि कन्फ्रंटेशन एकाच वेळेस चायना सोबत आपला जो आहे काही गोष्टींबाबत संघर्ष सुरू आहे, काही गोष्टींबाबत जे आहे आपली त्यांच्याशी स्पर्धा आहे आणि काही गोष्टींबाबत जे आहे त्यांच्याशी सहकार्य आहे.
हम्म. हो.
आणि हे कॉम्प्लेक्स नेचर असल्यामुळे चायना सोबत डील करणं हे खूप अवघड त्या ठिकाणी जाणार आहे. आता तुम्ही सामरिकदृष्ट्या जर त्या ठिकाणी विचार करत असाल तर पुन्हा कॉम्प्लेक्स इश्यू आहे.
हम्म.
पण आपल्याला जर चायनाला त्या ठिकाणी डील करायचं असेल तर सर्वात पहिली गोष्ट जी आपल्याला करावी लागणार आहे ती म्हणजे I S R capability, ज्याला आपण म्हणतो इंटेलिजन्स, सर्व्हिलन्स अँड रेकनायसन्स.
हम्म. हम्म.
म्हणजे थोडक्यात आपलं जे आहे एक प्रकारे त्यांच्यावरचं सर्व्हिलन्स नेमकं जे आहे चायनाच्या बॉर्डरवर काय होतंय, एल एस सीच्या अक्रॉस काय होतंय, कशा प्रकारे जो आहे तो वेगवेगळ्या प्रकारचे कनेक्टिव्हिटी प्रोजेक्ट त्या ठिकाणी तयार करतोय, पी आर आपण ज्याला म्हणतो म्हणजे रडारच्या अनुषंगाने त्याची काय तयारी आहे, रोड्स म्हणजे कनेक्टिव्हिटी प्रोजेक्टच्या माध्यमातून जो आहे तो कशा प्रकारे त्या ठिकाणी करतोय आणि कमी वेळामध्ये तो रिझर्व्ह आणणार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
मग या सगळ्या गोष्टींवर पहिली गोष्ट जी आहे ती नजर ठेवणं. दुसरी गोष्ट जी आहे ती मिलिटरी प्रिपेअर्डनेस ऑलरेडी आपण करतोय आत्मनिर्भर भारतच्या माध्यमातून, दुसऱ्यांना आपल्याला डिपेंडंट होऊन राहता येणार नाही.
हम्म. हम्म.
आणि ज्या प्रकारची भूराजकीय गणित त्या ठिकाणी बदलतायत, मुख्यतः चायना आणि रशिया यांचं सख्य, त्यांची स्ट्रॅटेजिक पार्टनरशिप ज्या प्रकारे मागच्या काही काळामध्ये बदलतीये, मग हा रशिया जो आहे जो आपला स्ट्रॅटेजिक एक प्रकारे म्हणजे टाइम ट्रस्टेड अलाय त्या ठिकाणी राहिलेला आहे आणि मग त्यामुळे रशियाच्या भूमिकडे भूमिकेकडे सुद्धा येणाऱ्या काळामध्ये पाहणं आवश्यक आहे.
हम्म. हम्म. हो हो.
आणि आत्ताच्याच या तीन दिवसाच्या संघर्षामध्ये म्हणजे बावीस एप्रिल नंतर जे काही झालेलं आहे, बघा रशिया अशी अपेक्षा होती की रशिया जो आहे तो सरळ सरळ भारताच्या बाजूने त्या ठिकाणी भूमिका घेईल.
हम्म. हम्म.
रशियाने जे आहे एक प्रकारे सांगितलं की आम्ही दहशतवादाच्या विरुद्ध भारताशी भारताच्या सोबत त्या ठिकाणी उभे आहोत, पण उघड उघडपणे जशा प्रकारे चायनानं, तुर्कीनं पाकिस्तानला पाठिंबा दिला तसा तसा उघड पाठिंबा रशियानं आपल्याला दिला नाही.
हम्म. हम्म.
माझ्या मते तशी अपेक्षा बऱ्याच जणांची त्या ठिकाणी होती.
हम्म.
मग ही बदलती गणित लक्षात घेता, चायना आणि रशिया जवळीक लक्षात घेता, दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे आत्मनिर्भर भारत यावर आपल्याला फोकस करावा लागणार आहे.
हम्म.
त्यांच्यावरती आपली डिपेंडन्सी, इकॉनॉमिक डिपेंडन्सी, त्याचबरोबर टेक्निकल टेक्नॉलॉजिकल डिपेंडन्सी, म्हणजे हे फार सोपं आहे की ज्या एल ए सीच्या अक्रॉस घुसून जे आहे आपण चायनावर हल्ला करावा, यू करेंगे त्यू करेंगे, ठीक आहे, ते सगळं त्या ठिकाणी ठीक आहे.
हम्म. हम्म. हम्म.
पण माझ्या हातामध्ये, तुमच्या हातामध्ये म्हणजे नव्वद टक्के जर मोबाईल हे चायना बेस्ड त्या ठिकाणी असतील, सेमी कंडक्टर चिप याचं एकविसाव्या शतकामध्ये एवढं महत्व असेल आणि त्याचा महत्वाचा रेअर अर्थ मिनरलशी रिलेटेड साठा आणि त्याचं प्रोसेसिंग चायनामध्ये होत असेल, हे वेगवेगळे फॅक्टर आपल्याला लक्षात घ्यावे लागतील की आर्थिक दृष्ट्या, त्याचबरोबर टेक्नॉलॉजीच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं, आंतरराष्ट्रीय दबावाच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं ज्या प्रकारचं चायनाचं बीआरआयच्या माध्यमातून स्थान त्या ठिकाणी निर्माण झालेलं आहे आणि ऑफकोर्स सामरिक दृष्ट्या ज्या प्रकारची शस्त्रास्त्र आहेत, या सगळ्या गोष्टी आपल्याला लक्षात घ्याव्या लागतील.
हम्म. हो. हम्म. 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 हो. हम्म.
आणि यातलाच मी फास्ट फक्त काही मुद्द्यांना टच करतोय. हे जरी खरं असलं तरी एक सर्वात महत्वाची गोष्ट सामरिक दृष्ट्या जर पाहिले तर चायना जो आहे तो वॉर रेडी नाहीये. म्हणजे एकोणावीसशे एकोणऐंशी ला त्यानं शेवटचं युद्ध लढलं होतं व्हिएतनाम नंतर.
हम्म. हो.
आज दोन हजार पंचवीस आहे, म्हणजे पंचवीस आणि एकवीस सेहेचाळीस वर्ष त्या ठिकाणी झालेली आहे.
हम्म.
सेहेचाळीस वर्ष प्रत्यक्ष युद्धाचा कुठलाही अनुभव हा चायनाला नाहीये. त्याच्या विपरीत आम्ही दहशतवादाशी लढतोय.
हम्म.
एकोणावीसशे नव्याण्णव, सोळा, एकोणावीस, कर्टसी पाकिस्तान, आम्ही जे आहेत ते वॉर रेडी आहोत. कमबॅक रेडीनेस आमच्याकडे मोठ्या प्रमाणावर आहे आणि त्याच्यामुळे आपले जवान खरोखरच कुठल्याही युद्धासाठी तयार आहेत.
हम्म.
तर या सगळ्या गोष्टींना विचार करता चायनाचा प्रॉब्लेम कॉम्प्लेक्स आहे, पण याचा अर्थ आपण कमी आहोत अशातला भाग नाही.
हम्म. हम्म.
अजून खूप मोठा टप्पा टाकायचा आहे. पण फक्त सामरिक दृष्ट्या नाही, माझ्या मते आंतरराष्ट्रीय दृष्टिकोनातून डिप्लोमसी, इकॉनॉमी, टेक्नॉलॉजी या सगळ्या अँगलला जर आपण स्वतःला प्रिपेअर केलं तर चायना सुद्धा आपल्यासमोर उभा राहू शकणार नाही, हे सत्य आहे.
हम्म. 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 अगदी. डॉक्टर विजय खरे, ज्याचा उल्लेख आता लेफ्टनंट कर्नल ढगेंनी केलेला होता, डिप्लोमसी, इकॉनॉमी ही सगळी तारेवरची कसरत आहे, कशी निभावायची ही?
पाकिस्तान आणि चायना यांच्या संदर्भातल्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून जर आपल्याला अनालिसिस करावे लागतील तर जिओ पॉलिटिक्स, जिओ इकॉनॉमिक्स आणि लष्करी संघर्षामध्ये दोन महत्त्वाच्या जे स्ट्रॅटेजिस्ट आहेत, एक म्हणजे चाणक्य आणि दुसरे म्हणजे संजू.
हम्म. हम्म. हम्म.
या दोन्हीच्या पर्स्पेक्टिव्हमधून सध्याचं अनालिसिस करणं गरजेचं आहे.
हम्म.
पहिलं म्हणजे चाणक्यांची जी मंडला थिअरी आहे त्याला theory of circle of state म्हणतात.
हम्म.
त्याच्यामध्ये तीन महत्त्वाचे फॅक्टर आहेत. एक duty of the state or ruler किंवा राजधर्म, दुसरं आहे शत्रुनीती आणि तिसरं आहे साम दाम दंडभेद.
हम्म. हम्म.
या तीन फॅक्टरवर ही जी दोन्ही देशांना आपल्याला काउंटर करायचं आहे त्याच्यावर कसं करणार हा एक भाग.
हम्म.
दुसरं जे आहे आर्ट ऑफ वॉर जे संजूने सांगितलेलं आहे त्याच्यामध्ये पाच ते सहा महत्त्वाचे पॉईंट्स आहेत, ते फार महत्त्वाचे आहेत या कंटेम्पररी संघर्षाचे, विशेषतः जे बावीस एप्रिल नंतर आपल्याला पाहावयास मिळतात.
हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये शत्रूची ताकद आपली माहीत असावी.
हो.
दुसरी जी आहे स्ट्रॅटेजी वर्सेस स्ट्रेंथ म्हणजे युद्धनीती विरुद्ध आपली शक्ती.
हम्म.
तिसरी जी आहे फ्लेक्झिबिलिटी आणि अडॉप्टेबिलिटी याच्यामध्ये असलं पाहिजे. त्यानंतर deception as a tool of war म्हणजे एक चकवा ज्याला म्हणतो तसा देणं गरजेचं आहे.
हम्म.
तीस पाचवं जे आहे प्रोलॉंग युद्ध होता कामा नये, लिडरशिप आणि डिसिप्लिन आणि जे तराईन आहे किंवा जे बॅटलफील्ड आहे त्याच्याशी हे करणे आणि शेवटचं सायकोलॉजिकल वॉरफेअर.
हम्म. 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 हम्म.
ही जे सात तत्व संजूने सांगितले, हे चार तत्व जे चाणक्याने सांगितलेले आहेत त्याच्याशी निगडीत आपली स्ट्रॅटेजी आता नेमकी चायनाच्या आणि पाकिस्तानच्या विरोधात काय आहे हे नीट समजून घेणं गरजेचं आहे.
हम्म. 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 हम्म.
आपण ज्यावेळेस बावीस एप्रिलला पाकिस्तानवर हल्ला के पाकिस्तानवर नंतर ऑपरेशन सिंदूरद्वारे आपण जे ऑपरेशन सिंदूर राबवलं त्याचा एक ऑब्जेक्टिव्ह असा होता की त्याला म्हणतो आपण की terror against war against terror, म्हणजे दहशतवादी हल्ले जे आहेत पाकिस्तानपासून इथे पुढे होऊ नये, हा ऑब्जेक्टिव्ह साध्य करण्यासाठी ही लष्करी कारवाई झाली.
हम्म.
त्या कारवाईमध्ये भारताने युनायटेड स्टेट असेल किंवा रशिया असेल किंवा चायना असेल किंवा इतर प्रगत देश आहेत त्यांना इन्व्हॉल्व न होता एक किंवा संयुक्त राष्ट्र असेल किंवा युरोपियन युनियन असेल यांना तिथे डायरेक्टली इन्व्हॉल्व न होता एक बॅलन्सची भूमिका घेऊन त्या ठिकाणी आपण नेस्तनाबूत केलं.
हां. हम्म. हम्म.
हा जरी प्रश्न आपल्याला आता ऑपरेशन सिंदूर जरी कंटिन्यू असलं तरी पुढील कालखंडामध्ये पाकिस्तान जे आहे हे पाकिस्तान या कारवाया हा कंटिन्यू करत राहणार आणि त्याला सर्वात जो सपोर्ट आहे तो चीनचा.
हम्म. हो.
आता चीनचा जो जो मूळ मुद्दा आहे, चीनची जर तुम्ही त्यांची स्ट्रॅटेजी बघितली, त्यांची दोन हजार तीस पर्यंत चीन कुठल्याही देशाशी युद्ध होऊन करण्यास तो तयार नाही, नंबर एक.
हो.
त्याचे कारण वेगवेगळे आहेत.
हम्म.
There are seven locations where China is going to fail, म्हणजे त्याच्यामध्ये मग तैवान असेल, त्याच्यामध्ये मंचुरियनचा पार्ट असेल, इतर उइगुर मुस्लिमांचा प्रश्न असेल, नंतर चीनमध्येच एक एकीकडे डेव्हलप चीन आहे, दुसरीकडे असे जे सेवन लोकेशन आहेत आणि लोकशाही किंवा हाँगकाँग असेल, असे जे प्रश्नाशी त्रस्त आणि पोस्ट कोविड नंतर चीनची जी इकॉनॉमी आहे, चीनची जी लष्करी शक्ती जरी आपल्याला पाहावयास मिळा मिळत असेल तरी ती टेस्ट झाली नाही.
हम्म. हम्म. हो. हम्म.
म्हणजे उदाहरणार्थ जस ज्या पद्धतीने आपण I N S Vikrant आपण एकाहत्तर आणि आता सुद्धा ऑपरेशन सिंधूमध्ये रेडीनेस केलेले होते, तसं एअरक्राफ्ट कॅरियर जरी संख्या चीनकडे जास्त असेल तरी त्या ठिकाणी त्याचं टेस्टिंग झाली नाही, नंबर एक.
हम्म. हम्म.
दोन, इंडो पॅसिफिकच्या नावाने ज्या पद्धतीने अमेरिका, जपान, ऑस्ट्रेलिया आणि भारत एकत्र आलेला आहे आणि त्यानंतर आईस टेन ज्याला म्हणतो की दहा जे प्रगत देश आहेत यांच्याशी इंटेलिजन्स देवाणघेवाण असल्या कारणाने चीनला सशक्त शत्रू म्हणून भारताकडे बघण्याचा दृष्टिकोन आहे.
हां. हम्म. हम्म.
परंतु हे जरी खरं असेल तरीही आजही भारताचा जो व्यापार आहे तो व्यापार तो चीनसोबत जास्त, म्हणजे ॲग्रिकल्चर सेक्टर असेल, मेडिकल सेक्टर असेल, इतर इन्फ्रास्ट्रक्चर सेक्टरमध्ये आपल्याला चीनवर अवलंबून राहावं लागतं आणि ते अवलंबून राहणं हे नॅचरल आहे, कारण कुठलाही देश जगामध्ये असा सक्षम बनूच शकत नाही की ज्याच्याकडे सर्वच काही आहे.
हम्म. हां. खरंय.
म्हणजे रेअर अर्थ मटेरियल जरी त्याच्याकडे असेल तर बाकीचे फॅक्टर असेल किंवा मॅनपॉवर असेल, त्यामुळे सशक्त, सर्वांगीण सशक्त होणं भारताला आता शक्य नाही, परंतु स्ट्रॅटेजिकली यांना काउंटर करणं शक्य आहे.
हम्म हम्म हम्म
ते कसं? ते काउंटर करताना अमेरिकेचा नेमका रोल काय आहे, म्हणजे आपण पूर्वी चर्चा केली की अमेरिकेचा जे राष्ट्राध्यक्ष यांनी ज्या पद्धतीने काश्मीरचा प्रश्न घेऊन भारत सरकारला कोंडीत पकडण्याचं काम केलं किंवा त्याच्यावर चर्चा केली किंवा एक्सद्वारे त्यांनी जी त्यांचं म्हणणं मांडलं, एकशे चाळीस कोटी जनतेला एक कन्फ्युजन झालेलं आहे.
हो हो हम्म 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 हो बर ठीक आहे. हा हा खूप महत्त्वाचा मुद्दा तुम्ही सर मांडला, अमेरिकेचा मुद्दा, अमेरिकेचा रोल.
म्हणून हे जे आपले मित्र राष्ट्र आहेत, म्हणजे विशेषतः रशिया.
आणि हा आता मी सुरुवातीला जो गोडबोले सरांना जो प्रश्न विचारला होता टायमिंगचा, म्हणजे चीनकडनं नाराजी व्यक्त होणं, पाकिस्तानकडनं आपल्यावरती वारंवार होणारे हल्ले, पाकिस्तान गुडघ्यावर आलेला आहे, अमेरिकेने मध्यस्थी केल्याचं सांगणं आणि त्यानंतर लगेच दुसऱ्याच दिवशी चा चीन आणि अमेरिकेमधल्या टॅरिफ वॉरवरती सोल्युशन निघणं आणि त्याच्या लगेच पुढच्याच दिवशी चीन परत आगळीक काहीतरी करतो, ह्या सगळ्या गोष्टी इंटरलिंक्ड वाटतात का गोडबोले सर?
या सगळ्या गोष्टी काही प्रमाणामध्ये इंटरलिंक्ड असू शकतील. ह्याचं एक मुख्य कारण पण असं आहे की युएस आणि चायनाचे जे संबंध आहेत त्याचा परिणाम चीन इतर देशांशी कसा वागतो त्याच्यावरती होतो.
हम्म हम्म
आपण सप्टेंबरमध्ये बघितलं की डोनाल्ड ट्रम्प यांची निवडणूक नक्की जेव्हा वाटायला लागली तेव्हा आपण आणि चीननी बॉर्डरवरती चर्चा सुरू केली.
हम्म हो
त्याचप्रमाणे चीननी आता आपण आता ट्रेड वॉर जेव्हा झालं तेव्हा चीननी त्याचा फायदा घेत व्हिएतनाम, मलेशिया, इंडोनेशिया, ब्रुनेई आणि कंबोडिया या देशांचे संबंध चांगले केले. त्यामुळे ची चीन आणि अमेरिका संबंधाची दिशा असते ती दिशा बघता त्याचा परिणाम भारत चीन संबंधावरती नेहमीच होत आलेला आहे.
हम्म
ही काही नवीन गोष्ट नाहीये.
हम्म
पण आत्ताच गेल्या काही दिवसांमध्ये परवा म्हणजे चीननी त्यांचे चीन दर दोन वर्षात एकदा डिफेन्स व्हाईट पेपर म्हणजे संरक्षणाची श्वेतपत्रिका जारी करतात आणि ती आलेली आहे आणि त्याच्याविषयी त्यांनी बऱ्याच मुद्दे मांडले जे भारताशी संबंधित आहेत आणि ही श्वेतपत्रिका मांडल्यानंतर त्याच्या आधारे त्यांनी कामकाजाला सुरुवात केली असं मला वाटतं.
हम्म
म्हणजे ही ही जी व्हाईट पेपर्स असतात, श्वेतपत्रिका असतात, ती गेल्या एक ते दोन वर्षातल्या चीनचं संरक्षणाविषयी त्यांचे अंदाज आणि त्यांची भूमिका, त्यांचे पर्स्पेक्टिव्ह ह्याचं एक समरी असते आणि ती श्वेतपत्रिका वाचूनच आपल्याला समजू शकेल की आत्ता त्याचं टायमिंग काय आहे.
हम्म
म्हणजे भारत आणि अमेरिकेची होणारी फ्रेंडशिप ही त्यांच्याशी त्यांना खुपणारी गोष्ट आहे.
हम्म
तरीही त्यांना आता असं वाटू शकतं की भारताचे पाकिस्तानच्या बाबतीतचे सगळे ज्या इच्छा होत्या, ज्या प्रकारे आपल्याला हे वॉर ऑन टेरर म्हणजे पाकिस्तानमध्ये आपल्याला कन्क्लुजनला न्यायचं होतं, आपण नेऊ शकलेलं नाहीये ह्या ह्या क्षणी. त्यामुळे भारताचा हंड्रेड पर्सेंट विजय ह्याच्यात मानता येत नाही आणि म्हणूनच भारताला पुन्हा एकदा दबवण्याची संधी म्हणून त्यांनी हे केलंय असं असू शकेल.
हम्म हम्म अ, ढगे सर, या सगळ्यामध्ये फक्त मिलिटरी हा ऑप्शन आपल्यासमोर नसणार आहे, पण मिलिटरी हा ऑप्शन आपल्याला इग्नोर करून सुद्धा चालणार नाहीये, कारण सीमेवरती चीनची आगळीक म्हणजे तो पॅनगॉंगसोचा एरिया असेल किंवा अजून त्या भागातला लडाखमधला एरिया असेल किंवा इकडे अरुणाचल असेल, ही चीनची आगळीक आपल्याला इग्नोर करून चालणार नाहीये. पाकिस्तानसारखं आपण तिथे करू शकणार नाही आहोत की गेलो आणि चीनवरती दोन क्षेपणास्त्र डागली आणि चीन सरळ होईल वगैरे, असं होणार नाहीये तिथे. कशा पद्धतीने मिलिटरी फ्रंटवरती चीनला हँडल करता येईल?
नक्कीच अत्यंत महत्वाची भूमिका ही सामरिकदृष्ट्या सुद्धा आपल्या आर्म्ड फोर्सेसची सुद्धा असणार आहे. आणि म्हणूनच मागच्या काही वर्षांचा जर आपण एक प्रकारे परामर्श घेतला तर फार मोठ्या प्रमाणावर आपण त्या ठिकाणी लक्ष देतोय.
हम्म.
आणि त्यातला पहिला इम्पॉर्टंट कॉम्पोनंट म्हणजे जसं चर्चेमध्येही आलं, कनेक्टिव्हिटी प्रोजेक्ट.
हम्म. हम्म.
आपण जर पाहिलं असेल तर लद्दाखच्या अक्रॉस अत्यंत महत्वाचे असे स्ट्रॅटेजिक रूट्स त्या ठिकाणी, म्हणजे लद्दाखला कनेक्ट करण्याचे अत्यंत महत्वाचे असे स्ट्रॅटेजिक रूट्स जे आहेत आपण डेव्हलप करतोय, त्या प्रकारचे टनेल त्या ठिकाणी डेव्हलप करतोय.
हम्म. हम्म.
हा एक महत्वाचा मुद्दा ज्याच्या माध्यमातून कमीत कमी वेळेमध्ये आपल्याला जे आहे लद्दाखच्या अक्रॉस त्या ठिकाणी पोहोचता येईल, त्याचबरोबर अरुणाचल प्रदेश, सिक्कीम याच्या अक्रॉस त्या ठिकाणी पोहोचता येईल, जेणेकरून एलएसीच्या अक्रॉस चायनानं जर आगळीक त्या ठिकाणी केली तर आपल्याला तिथे पोहोचता येईल.
हम्म. हम्म.
तीन आर मी जो रेफरन्स दिला होता आर्म फोर्सेसच्या पॉईंट ऑफ व्ह्यू हे तीन आर अत्यंत महत्वाचे ठरतात.
हम्म.
जर आपल्याला चायनाचा बंदोबस्त त्या ठिकाणी करायचा असेल तर फर्स्ट आर is connectivity, म्हणजे त्याला आर रोड्स, रोड्स म्हणजे कनेक्टिव्हिटी प्रोजेक्ट. मग त्या ठिकाणी रोड्स असतील, रेल्वे प्रोजेक्ट त्या ठिकाणी असतील, त्याचबरोबर टेलिकम्युनिकेशन प्रोजेक्ट, ज्याच्या माध्यमातून जर अशा प्रकारचे प्रोजेक्ट एलएसीच्या अक्रॉस जर आपले निर्माण त्या ठिकाणी झाले तर कमीत कमी वेळामध्ये आपले सैन्य त्या ठिकाणी पोहोचवता येतं.
हम्म. हम्म.
That is reserve. Second R is reserve, की तिथे जे आहे फक्त उपलब्ध असणारे जे आयटीबीपीचे जवान आहेत किंवा काही तिथल्या ज्या बटालियन्स आहेत त्या चायनाचा मुकाबला करू शकणार नाही.
हम्म.
ज्या प्रकारे चायना फास्ट त्या ठिकाणी मूव्ह होतो, मग रिझर्व्ह किती लवकर तुम्ही त्या ठिकाणी तुमचं सैन्य आणि रिलेटेड थिंग्स त्या ठिकाणी तुम्ही पोहोचू शकता.
हम्म.
हा, आणि थर्ड आर is radars, ज्याला मी म्हटलं इंटेलिजन्स सर्व्हिलन्स रिकनायसन्स केपेबिलिटी.
हो.
दुसरी गोष्ट, आत्मनिर्भर भारतच्या माध्यमातून आपल्याला जे आहे ऑलरेडी शस्त्रास्त्रांची निर्मिती करणं, दुसऱ्यावर डिपेंडंट न राहता त्या प्रकारे तयारी करणं, हा सुद्धा महत्वाचा कॉम्पोनंट त्या ठिकाणी असणार आहे.
हम्म. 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 हम्म.
तिसरा महत्वाचा पार्ट म्हणजे एस फोर हंड्रेड अत्यंत महत्वाची भूमिका अदा करतोय. एक प्रकारची मिसाईल डिफेन्स सिस्टम, आपल्याला पाच बॅटरी येणं अपेक्षित होतं, त्यातल्या तीन आलेल्या आहेत आणि आपण नक्कीच नदल एअर ईस्टर्न बाउंड्री चायनाशी सटीक असलेली जी आहे ती सेक्युअर करण्यासाठी ऑलरेडी आपल्या एस फोर हंड्रेडच्या मिसाईल डिफेन्स सिस्टम आपण त्या ठिकाणी तैनात करून ठेवलेल्या आहेत.
हो. हम्म. हम्म. हम्म.
मागच्या तीन दिवसामध्ये आपण पाहिलं की पाकिस्तानच्या बाउंड्रीमध्ये कसं महत्वाची या एअर डिफेन्स सिस्टमनं भूमिका अदा केली, त्याच प्रकारे चायनानं जरी आगळीक केली तरी अशा प्रकारची तयारी जी आहे S four hundred missile defence system आपल्याला कामाला येऊ शकते.
हम्म.
क्वाड, क्वाडच्या माध्यमातून ज्या प्रकारे जे आहे आपण चार राष्ट्र एकत्र येतोय आणि समुद्राच्या मार्गातून मुख्यतः साऊथ चायना सी आणि तिथे म्हणजे इंडो ओशन रिजन मध्ये ज्या प्रकारे इंडियन ओशन रिजन मध्ये ज्या प्रकारे चायना आगळीक त्या ठिकाणी करू शकतो आणि त्याचं नौदल हे नक्कीच जगातलं जे आहे टॉपचं आणि लेटेस्ट अशा प्रकारचं नौदल त्या ठिकाणी मानलं जातं.
हम्म. हम्म. हम्म.
मग त्याचा मुकाबला आपल्याला करायचा असेल तर मग त्यातले वेगवेगळ्या प्रकारचे जसे स्ट्रेट ऑफ सुंडा आहे, ज्याला आपण स्ट्रेट ऑफ मलक्का डायलमा म्हणतो, त्याही स्ट्रॅटेजिक एरियाचा आपल्याला विचार करावा लागेल आणि क्वाडच्या माध्यमातून जे आहे चायनावर आपल्याला दबाव निर्माण करता येईल.
हम्म. हम्म.
म्हणजे एकूणच स्वतः चांगली करणं, I S I वर फोकस करणं, कनेक्टिव्हिटी प्रोजेक्ट वाढवणं, यातून जे आहे आपली जर खमकी तयारी असेल तर चायना जे आहे त्यांचा लष्कराचा संबंधित जो एक खतरा आहे तो सुद्धा आपण न्यूट्रलाइज करू शकतो.
अगदी. हम्म. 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 अगदी. डॉक्टर खरेंकडे हाच प्रश्न घेऊन मला यायचं आहे. स्ट्रॅटेजिक मैत्री आणि स्ट्रॅटेजिक पार्टनरशिप्स इंटरनॅशनली आपल्या वाढवणं, स्ट्रिंग ऑफ पर्ल्स जी चीनच्या बाबतीत जी थेअरी सांगितली जाते की त्यांनी भारताच्या भोवती कसं एक जाळं विणलेलं आहे मैत्री करून आणि भारताला कोंडीत पकडण्यासाठी शेजारी देश चीनच्या बरोबर त्यांचे जे वीस त्यांच्या नेबरिंग कंट्रीज आहेत त्याच्यापैकी सोळा बरोबर त्यांचे कॉन्फ्लिक्ट्स आहेत. भारताला स्ट्रिंग ऑफ पर्ल्स सारखं काही करता येईल का? शक्य आहे का त्या देशांसोबत?
खरं म्हणजे ज्या पद्धतीने चीनचं जे धोरण आहे, म्हणजे दोन पाऊल पुढे जाऊन एक पाऊल मागे घेणे, असं एक त्यांचं सातत्याने दे धोरण असतं.
हम्म.
म्हणजे आपण गलवानमध्ये बघितलं असेल किंवा इतर ठीक याच्या इथं बघितलं असेल तर आत्ता सध्या ज्या पद्धतीचं त्यांची पॉलिटिकल आणि इंटरनल डेव्हलपमेंट आहेत त्या अनुषंगाने स्ट्रिंग ऑफ पर्लच्या त्याच्याशी इंटरलिंक न करता हे केवळ पाकिस्तान आणि भारताचा संघर्षामध्ये चीनचा रोल थोडाफार आहे या पद्धतीने ते दाखवतील, परंतु प्रॅक्टिकली सध्या तरी चीन भारताविरुद्ध कुठलीही लष्करी आघाडी उघडण्याच्या त्या याच्यात याच्यामध्ये नाही.
हम्म. हम्म.
त्याचं मी मगाशी म्हटल्याप्रमाणे तिथे सात महत्त्वाचे त्यांचे इंटरनल प्रश्न आहेत की ज्याच्यामुळे चीन आत्ता सध्या तरी लष्करी कुठलीही कारवाई भारताविरुद्ध करणार नाही.
हम्म. हम्म. हो.
परंतु पाकिस्तानच्या मध्यस्थीने भारताला सर्वात मोठा इथून पुढे जो धोका निर्माण होणार आहे तो म्हणजे सायबर वॉरफेअर.
हम्म. हम्म. हम्म.
ज्या पद्धतीने त्यांच्याकडे तंत्र ते तंत्रज्ञान हस्त हस्तांतर करू शकतात सायकोलॉजिकली वेगवेगळ्या पद्धतीने, म्हणजे आता ज्या पद आपण सीज फायर डिक्लेअर केलं किंवा त्या ठिकाणी पुढील कालखंडात पाक ऑक्युपाईड काश्मीरवरच चर्चा होईल, याचं आपण आपले धोरण कसे असणार आहे यावर चीनची भूमिका असणार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
जर आपण पाक ऑक्युपाईड काश्मीरवर कुठला लष्करी हल्ला केला किंवा बलुचिस्तान स्वतंत्र होण्यासाठी आपण प्रयत्न केले किंवा त्या ठिकाणी आपली इन्व्हॉल्वमेंट झाली तर निश्चितच मग चीन आपल्या लष्करीदृष्ट्या भारताविरुद्ध कारवाई करेल.
हम्म. हम्म. हम्म.
परंतु दुसरीकडे मात्र चीन इनडायरेक्टली बांगलादेशला सपोर्ट करून बांगलादेश, पाक पाकिस्तान आणि चायना आणि दुसरीकडनं जे शिया सुन्नीचा जो कन्फ्लिक्ट बलुचिस्तानमध्ये आहे, पाक ऑक्युपाईड काश्मीर आहे, त्याला प्रोत्साहन देऊन भारताविरुद्ध कसं मतप्रवाह होईल या याकडे आपल्याला घेरण्याचा प्रयत्न चीन करेल.
हम्म. हम्म. हो. हम्म. हम्म. हम्म.
परंतु प्रॅक्टिकली सध्या आत्ता मी मग मगाशी म्हटल्याप्रमाणे की Taiwan is a critical issue for them.
हम्म. हम्म. हम्म.
हाँगकाँगचं लोकशाहीचे प्रश्न आहेत, उइगुर मुस्लिमांचा प्रश्न आहे, इकॉनॉमिकचा प्रश्न आहे आणि त्यांच्या लिडरशिपचाही प्रश्न आहे.
हम्म. हम्म.
हे जरी सर असेल तर इतर सोळा देशांची जी लष्करी शक्ती आहे, त्यांची जी आर्थिक शक्ती, त्यांच्या कंपेअर भारताची ही वेगळी आहे.
हम्म. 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 हम्म.
आपण बासष्टचं युद्ध झाल्यामुळे आपण बासष्ट ते दोन हजार पंचवीसमध्ये बरंचसं काही मिळवलेलं आहे.
हम्म. हो.
बी आर आय आणि भारतीय सेनेने आणि भारतीय नेतृ नेतृत्वाने अतिशय प्रगती केल्यामुळे पूर्व एकोणीसशे बासष्टचा भारत त्यांना पाहावयास नाही मिळणार, तो वेगळा भारत आहे हे त्यांनाही माहिती आहे.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळे मला असं वाटतं की चीन आतातहीपणे डायरेक्टली हे करणार नाही, युद्ध करणार नाही, परंतु आपल्याला मात्र अशा पद्धतीने बांगलादेश असेल, इव्हन नेपाळ, नेपाळमध्ये सुद्धा नेपाळमध्ये सुद्धा.
हम्म. हो, अगदी. आपल्याला सावध भूमिका चीनच्या सोबत डील करताना नक्कीच घ्यावी लागणार आहे, मग ती मिलिटरी ॲक्शन असू दे किंवा स्ट्रॅटेजिक फ्रंटवरती असू दे. अगदी ह्या चीनच्या बाबतीत जसं आता का सुरुवातीलाच गोडबोले सरांनी सांगितलं की चीन हा वेगळा आहे, पाकिस्तानच्या चष्म्यातनं त्याला बघायला नको. त्याच्यामुळे चीनच्या बाबतीत जे काही धोरण आपण राबवू, भले भले ते भूराजकीय असेल, ते व्यापारी फ्रंटवरती असेल किंवा ते इतर कुठल्याही लष्करी किंवा इतर कुठल्याही फ्रंटवरती असेल, आपल्याला खूप काळजीपूर्वक आणि सर्वांगीण त्याचा विचार करणं हे अत्यंत गरजेचं आहे. कारण चीन हा कितीही दाखवायचे दात त्याचे वेगळे असले, खायचे दात वेगळे असले तरी असा धोका देणारा एक नक्की आपला शेजारी आहे. त्याच्या त्याच्यापासून सावध राहणं हे या घडीचं शहाणपण असेल. या चर्चेसाठी सगळ्या मान्यवरांनी वेळ दिला, सगळ्यांचे आभार. आजचा धुरळा इथे संपला आहे.